न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. दळणवळण मंत्रालयाअंतर्गत टपाल विभाग देशभरात पुढील शंभर दिवस पाच हजार डाक चौपालचं आयोजन करणार आहे. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी या नियोजनाचा काल आढावा घेतला. टपाल खात्याकडून दिल्या जाणाऱ्या सुविधा आणि कार्यक्षमता वाढवण्याच्या उद्देशानं काय उपाययोजना करता येतील याबाबत चर्चा करण्यात आली. ग्रामीण भागातील सामान्य नागरिक आणि प्रशासन यांच्यातील कामासंदर्भात सुलभता सुनिश्चित करण्यासाठी डाक चौपाल महत्त्वाची भूमिका बजावतील अशी माहिती मंत्रालयानं दिली आहे. याबरोबरच सार्वजनिक आणि खासगी वितरण सेवा सुलभ करण्याच्या उद्देशानं टपाल विभाग देशांतर्गत प्रमाणित जिओ कोडेड पत्ता प्रणाली विकसित करणार आहे. मुस्लिम महिलांना देखील पोटगी मागण्याचा अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. महिला सीआरपीसीच्या कलम एकशे पंचवीस अंतर्गत त्यांच्या पतींकडून भरणपोषणाची मागणी करू शकतात असं स्पष्ट करताना महिलांना देखभाल भत्ता मिळण्याचा हक्क आहे. दरम्यान देशात धर्मनिरपेक्ष कायदाच चालेल असं न्यायमूर्ती बी बी नागरथना आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठानं स्पष्ट केलं आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीला विरोधक गैरहजर राहिल्याचा मुद्दा आमदार प्रवीण दरेकर यांनी मांडल्यावर विरोधक आणि सत्ताधारी पक्षांच्या आमदारांनी हौद्यात उतरून गोंधळ आणि घोषणाबाजी केली. या गदारोळातच पुरवणी मागण्या मांडून त्यावर एकमत झाल्याची घोषणा उपसभापतींनी केली. गदारोळ सुरूच राहिल्यानं विधान परिषदेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं भारतीय गोलंदाज जसप्रीत बुमराह याला जून दोन हजार चोवीससाठीचा सर्वोत्कृष्ट खेळाडू हा सन्मान काल जाहीर केला. नुकत्याच झालेल्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत बुमराहनं आठ सामन्यात पंधरा गडी बाद केले. तसंच भारतीय महिला संघातील स्मृती मंधाना हिलाही जून महिन्यासाठीची सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून घोषित करण्यात आलं आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्यात स्मृतीनं केलेल्या कामगिरीची दखल घेत तिचा गौरव करण्यात आला आहे. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटूयात पुढील बातमीनाम्यात. नमस्कार.